नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 29/5/2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून डेली अपडेट कांद्याच्या विषयी अपडेट देत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांचा चांगलाच फायदा होत असतो. आणि विशेष म्हणजे आज सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा जी आवक आहे ती वाढत चाललेली आहे. आज 220 गाड्याची आवक परत एकदा वाढलेली आहे. आवक वाढण्याचे कारण असे आहे की सर्वत्र पाऊस पडत आहे. पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचा कांदा वाहून चाललाय, भिजलाय. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी जो आपला कांदा मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून आपला कांद्याचं नुकसान होऊ नये आणि अशा कारणामुळे आवक ही वाढत चाललेली आहे. परंतु या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. तर आज सोलापूर मार्केटमध्ये 220 गाड्याची आवक झालेली आहे आणि आजचा जो हायेस्ट काही वक्कल जो बाजारभाव आहे तो गेलेला आहे 2000 पासून ते 2100 दरम्यान काही मोजके वक्कल गेलेला आहे. सरासरी बाजारभाव पाहिला असता 18 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत एक नंबर चांगला सुपर गोळा कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. जे डबल पत्ती कांदा आहे त्याला चांगला बाजारभाव भेटलेला आहे. 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत आहे. लाल कांद्याला सुद्धा 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत एक नंबर बाजारभाव भेटलेला आहे. कालच्या स्थितीने कालचा आणि आजच्यामध्ये जो काही बाजारभाव आहे ते समांतर आहे, तेच बाजारभाव आज आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे की ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कांदा बियाणे बुकिंग केलेलं आहे त्यांचा बियाणे 1 तारखेपासून वाटप करणार आहे. अजून कोणी शेतकरी कांदे बियाणे घ्यायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. 1 तारखेनंतर तुम्हाला कॉल करायचा आहे. त्या नंबरवरती तुम्हाला बियाणे गरवा, हाण्या गरवा आणि पांढरा कांदा, लाल कांदा या तिन्ही कांद्याचं बियाणे आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे कांदे उपलब्ध आहे, बियाणे उपलब्ध आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. बियाणे लिमिटेड आहे आणि यावर्षी मला वाटते की यावर्षी जो पुन्हा फुरसुंगी कांदा बियाणे आहे ते शॉर्टेज होतील असा अंदाज आहे. कारण की शेवटी शेवटी जे बियाणे काढणीस आलेला होता त्या टायमालाच पावसाळ्याचा जो काही कहर आहे ते पडल्या, त्यामुळे बियाण्याचे नुकसान सुद्धा झालेले आहेत. तर लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी बियाणे बुकिंग करून घ्यायचं आहे आणि 1 तारखेनंतर तुम्हाला या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगायचा आहे. आणि आजच्या एक व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये नाफेडने कांदा खरेदी केलाय का नाही, निर्यात कांदा होतोय का नाही, अजून किती बाजारभाव वाढतील या संदर्भात आज संध्याकाळपर्यंत एक व्हिडिओ येणार आहे. ते व्हिडिओ नक्की पहा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती भेटणार आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.